नमस्कार, मी उर्मिला. माझ्या Marathi Annapurna चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना मस्त अशी टमॅटोची चटणी बघणार आहोत. त्यासाठी ना मी 4 टमॅटो घेतले, 2 कांदे घेतले. तर आता हे टमॅटो आणि कांदे ना मस्त असे बारीक चिरून घेऊ आणि माझ्या पद्धतीनं जर तुम्ही भाजी केली ना नक्कीच घरामधले सगळे आवडीनं खातील आणि ना बोटं चाटत चाटत ही भाजी खाल. तर अशा पद्धतीनं तुम्ही नक्की भाजी करून बघा. तर टमॅटो आणि कांदा कापून झाला आहे, काही जास्त साहित्य लागत नाही, आपल्या घरगुती साहित्यामध्ये ना ही भाजी होते. तर तेल तापायला ठेवले, 2 पळ्या तेल टाकले, त्यामध्ये 1 चमचा जिरे, 1 चमचा मोहरी टाकली, लसूण आहे ना ठेचून घेतलाय मी, 7-8 लसणाच्या पाकळ्या ना ठेचून घेतलंय, त्या पण टाकलंय तळायला. तर एवढं सामान आहे ना तळून झालंय, जिरे मोहरी लसूण. तर आता जिरे मोहरी लसूण तळल्यानंतर यामध्ये कांदा टाकू, बारीक कापलेला कांदा टाकायचा आहे आणि कांद्यामध्ये ना मीठ टाकायचं आहे. मीठ टाकले नाही ना कांदा पटकन मऊ होतो. तर ही टीप आहे ना नक्की लक्षात ठेवा की मीठ टाकल्याने ना कांदा आणि टोमॅटो पटकन मऊ होतं, म्हणजे पटकन शिजल्या जातो. घाईचं काम जर असलं ना परत त्याच्या वेळेस आहे ना तुम्ही कांदामध्ये आणि टोमॅटोमध्ये मीठ टाका, नक्कीच लवकर परतल्या जातो. तर मस्त असा कांदा परतून झाला आहे. आता यामध्ये टोमॅटो टाकून घेऊ. टोमॅटो पण आहे ना चांगला मऊसूत परतून घ्यायचा आहे, त्याचं पाणी आटेपर्यंत. तर अशा पद्धतीने ना तुम्ही ही रेसिपी ना नक्की करून बघा. तर बघा मस्त असं आपलं टोमॅटो पण परतून झालं आहे. यामध्ये आपण गुळाचा बी साखरेचा बी वापर अजिबात करणार नाही आहे, तरी पण ही चटणी ना खायला खूप छान लागते. तर आता यामध्ये ना आपण मसाले टाकू. तर आपल्या घरामधलेच आहे ना बेसिक मसाले टाकायचे. 2 चमचे धना पावडर टाकले, 1 चमचा सॉरी पाव चमचे आहे ना हळद पावडर टाकले आणि 2 चमचे आहे ना लाल तिखट टाकले, थोडंसं वरतून टाकलं आहे मी, मला कमी तिखट वाटलं ना त्यामुळं. आणि आता हे मसाले ना चांगले परतून घ्यायचे आणि मीठ अगोदरच टाकलेलं आहे आपण, त्यामुळं मीठ काही टाकायचं नाही आहे. तर हे सर्व मसाले ना चांगले 2-3 मिनिटासाठी ना परतून घ्यायचे. तर बघा आपली चटणी ना तयार झाली, जास्त वेळ काही लागत नाही. आपली चटणी ना ही 5 मिनिटातच तयार होते. जर अगोदर कांदा आणि टोमॅटो कापलेला जर असेल तर टोमॅटो आणि कांदा कापायचा जर असेल तर 10 मिनिटं बरोबर लागतात ह्या भाजीला, काहीच वेळ लागत नाही आणि खूप छान होते. तर बघा अशा पद्धतीने ना आपली ही टोमॅटोची चटणी ना तयार झाली आहे. नक्कीच ही रेसिपी ना ट्राय करून बघा आणि ट्राय केल्यानंतर मला सांगा की रेसिपी कशी झाली ती. तर चला व्हिडिओची एंड इथंच करते आहे. आपली रेसिपी पण तयार झाली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशा पद्धतीने तुम्ही टोमॅटोची चटणी नक्की करून बघा. टिफिनला पण तुम्ही देऊ शकतात आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर बघा भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद, बाय.